नमस्कार. आता रणदेव परिवाराचे दागिने चोरले गेलेले असतात, त्यामुळे रणदेव परिवार आता खूपच टेन्शनला आलेला असतो की आता पुढे काय करायचं. सगळेच घरात बसलेले असतात. आता सगळे जानकीला म्हणतात, जानकी आता पुढे काय करायचं? जानकी म्हणते, आता ना आपण एक बिझनेस चालू करूया. त्यावर सगळेच आता जानकीकडे बघत असतात. आता सगळे म्हणतात, तो कसा आणि कोणता? बिना पैशाचा आणि बिना भांडवलाचा आपण कोणता बिझनेस करायचा? त्यावर जानकी म्हणते, आता सण आला आहे दिवाळी, आपण दिवाळीशी निगडीतच फराळाचा बिझनेस करूया. त्यावर सगळे आता बघत बसतात. जानकी म्हणते, आपण घरात दिवाळीचा फराळ केलाय तसाच फराळ आणखी बनवूया आणि तो फराळ आपण आता मार्केटमध्ये विकूया. त्यावर घरातील सर्वच म्हणतात, काय मार्केटमध्ये? आपण आता रस्त्यावर फराळ विकायचा का? त्यावर जानकी म्हणते, होय, रस्त्यावर म्हणजे आपण मार्केटमध्ये एक स्टॉल लावूया आणि स्टॉलवरती आपण फराळ विकूया. त्यावर आता सगळेच म्हणतात, अगं पण लोकं काय बोलतील? त्यावर जानकी म्हणते, लोकं काय बोलतील? लोकं असं म्हणतील, रणदिवे परिवार एकदम मेहनती आहे आणि हुशार आहे. आता हातात काहीच नाही म्हटल्यानंतर त्याने एक बिझनेस उभारला, तो पण दिवाळीशी निगडीत फराळाचा, आणि फराळ लोकं घेतील आणि आपलासुद्धा बिझनेस होईल आणि आपली दिवाळीसुद्धा चांगली साजरी होईल. आता जानकीचं म्हणणं सगळ्यांना पटलेलं असतं. आता सगळेच फराळ बनवतात आणि मार्केटला जाऊन स्टॉल लावतात. मार्केटला स्टॉल लावल्यावर ऋषिकेश, जानकी, अवंतिका, सौमित्र आणि सारंग सगळेच आता फराळ विकत असतात. फराळाच्या स्टॉलवर चांगलीच गर्दी झालेली असते. लोक आवडीने येऊन फराळ घेऊन जात असतात. आता फराळाची चांगलीच विक्री होत असते. त्यावेळी तिथे मायासुद्धा गिऱ्हाईक करत असते. आता फराळाची चांगली विक्री होते हे बघितल्यावर सारंग म्हणतो, वहिनी तुझ्याकडून ना खूप काही शिकण्यासारखं आहे. अगं आपल्या घरात एवढी मोठी चोरी झाली तरीसुद्धा तू हार मानली नाहीस. तूच आम्हाला नवीन बिझनेस करण्याची आयडिया दिलीस आणि तो बिझनेस कसा अंमलात आणायचा, लोक काय म्हणतील ह्याचीसुद्धा तमा बाळगायची नाही सांगितलंस. कारण लोक म्हणतील रणदिवे परिवार किती मेहनती आहे आणि आज आपण हा बिझनेस करत आहोत, त्यामुळे आपला चांगला धंदासुद्धा होत आहे. आता जानकी म्हणते, आपला असंच म्हणायचं, आपला सगळ्यांचा धंदा. आणि सगळेच जण एकमेकावर हात ठेवून आता म्हणत असतात, आपला आता धंदा चांगला होत आहे ना, आता आपली दिवाळीसुद्धा चांगली धूमधडाक्यात साजरी झाली पाहिजे. आता माया इकडे हळूच स्टॉलवरील गल्ल्यातील काही पैसे काढते आणि आता तिथनं पळणार असते. तेवढ्यात जानकीचं लक्ष जातं आणि जानकी जाऊन मायाला पकडते आणि म्हणते, काय गं तू चोरी करतेस? त्यावेळी माया म्हणते, नाही नाही, मी कुठे चोरी केली. त्यानंतर जानकी म्हणते, खोटं बोलू नकोस, तू आता गल्ल्यातील पैसे घेऊन पळून जात होतीस, मी तुला बघितलं आणि पकडलं. आता जानकी मायाचं थोबाड फोडते आणि म्हणते, थांब तुला आता पोलिसात देते. त्यावेळी माया म्हणते, नका नका वहिनी ऐका ना, अहो मी चोरी नाही केली, मला चोरी करण्यासाठी त्या ऐश्वर्याने भाग पाडलं. ऐश्वर्याने फोन करून मला धमकी दिली, तू जर चोरी नाही केलीस ना तर मी तुझा जीव घेईन. वहिनी मी काय करू, जीवासाठी मी चोरी केली, आता मला तुम्ही माफ करा, मला पोलिसात देऊ नका. त्यावर आता जानकी म्हणते, म्हणजे या सगळ्यामागे ती ऐश्वर्या आहे का? त्या ऐश्वर्याला मी आता सोडणार नाही. आता जानकी पुढे काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.